कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक रामकृष्ण महादू कुंभार यांनी पदभार स्वीकारताच शहरात कायदा सुव्यवस्थेचा मजबूत अंमल सुरू केला आहे. पदभार घेतल्यानंतर अवघ्या काही दिवसातच त्यांनी अवैध व्यवसाय, बेशिस्त वाहनधारक आणि वाहतूक नियमभंग करणाऱ्यांवर धडक कारवाई करत शिस्त लावण्याचा निर्धार प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिला आहे. 13 जून रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अचानक राबवलेल्या नाकाबंदी मोहिमेमध्ये त्यांनी स्वतः मैदानात उतरून विनापरवाना, विना number plate, fancy number plate, triple seat, कर्कश हॉर्न आणि क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी वाहून नेणे यासारख्या गुन्ह्यांवर 51 प्रकरणातून तब्बल 25,500 दंड वसूल करण्यात आलाय. सदरच्या या नाकाबंदी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Kishor Pawar, Sanjay Pawar, police sub inspector Rothe व इतर सर्व कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला होता. पोलीस निरीक्षक कुंभार यांची कार्यपद्धती शिस्तप्रिय असून त्यांनी यापूर्वी shirdi पोलीस ठाण्यातही उल्लेखनीय कारभार केला आहे. कोपरगाव शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतूक बेशिस्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांची ही धडाडीची कार्यशैली स्थानिक नागरिकांत कौतुकास्पद ठरत आहे. नियम पाळा नाहीतर कारवाईला सामोरे जा, असा स्पष्ट संदेश पोलीस निरीक्षक कुंभार यांनी या मोहिमेद्वारे शहरवासियांना दिला आहे.